लोकप्रिय नेता मनसे आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे विभाग प्रमुख डॉक्टर सतीश आंधळे, डॉक्टर श्रुती आंधळे, शाखा प्रमुख बबलूजी मोरे, अविनाश देसाई, एकतानगर शाखा प्रमुख सचिव किसन गाडे यांच्याकडून विनामूल्य नेत्र तपासणी शिबिराचे आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत Shri Samarth clinic family physician आणि सर्जन या शंकरेश्वर नगर, मानपाडा रोड, सागाव, नांदिवली, डोंबिवली पूर्व येथे करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर सतीश आंधळे यांनी आपल्या वक्तव्यात म्हटले की राजूदादा पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात सर्वांचे प्रश्न ऐकून घेतले जातात व त्यानंतर राजूदादाची टीम शहानिशा करून योग्य ठिकाणी मदत करते. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे पदाधिकाऱ्यांकडून नागरिकांसाठी सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले गेले. मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थित राहून विनामूल्य नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. सहित रक्तदान शिबिरातही नागरिकांनी आपले रक्तदान सारखे महादान केले. उपस्थित सर्वांनी राजूदादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आमचे लोकनेते श्री प्रमोदजी पाटील, ज्यांना आपण प्रेमाने राजूदादा म्हणतो, यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मी विभाग प्रमुख डॉक्टर सतीश आंधळे, आमचे शाखा प्रमुख श्री बबलूजी मोरे संकेश्वर नगर, श्री अविनाश देसाई एकता नगर शाखा प्रमुख, आमचे सचिव किसन गाडे आणि असंख्य कार्यकर्ते दत्तगुरुचरणी प्रार्थना करतो की दादांचे आरोग्य उत्तम राहो, त्यांना राजकारणामधले अनेक पायऱ्या त्यांनी वर चढत चढत त्यांचा जो क्रम आहे, आलेख, तो उंचावत जावा आणि भविष्यामध्ये मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडून जास्तीत जास्त लोकांचे कामं करण्याचा योग परमेश्वराने त्यांना द्यावा, ही त्या परमेश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो. म्हणजे खरं तर एक निस्वार्थी समाजकार्य करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस आहे आज. सन्माननीय राजू दादांना आम्ही साधारणतः मागच्या वीस वर्षापासून त्यांच्यासोबत आम्ही वेगवेगळ्या आघाड्यावरती समाजकार्य करत आहोत. राजूदादा हे महाराष्ट्रातील एकमेव असे आमदार आहेत ज्यांनी आत्तापर्यंत विकास कामं करत असताना निधी कमी पडला तर स्वतःच्या खिशातले पैसे टाकून जनतेसाठी विकासाची कामं करणारं एकमेव महाराष्ट्रातील नेतृत्व आहे असं आम्हाला वाटतं आणि आम्ही ते प्रत्यक्ष अनुभवलं आहे. सन्माननीय राजूदादा हे त्यांच्याकडे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सर्वसामान्य लोक व्हिजिट करण्यासाठी गेलेले असताना, काही मागणी करण्यासाठी गेलेले असताना त्यांचं म्हणणं ऐकून घेतात, त्यांचा अर्ज स्वीकारला जातो आणि त्याची त्यांची एक दुसरी टीम आहे जी बघते की त्या ठिकाणी खरंच गरज आहे का या कामाची, आणि त्याची शहानिशा झाल्यानंतर कुणालाही न कळवता गुप्तपणे ती तपासणी केली जाते की इथं खरंच नागरिकांना या कामाची गरज आहे का, आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी ते कितीही निधी द्यावा लागला असेल तरी ते निधी देतात. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे नांदिवली गावामध्ये चर्च आहे, इथे एक तिथे एक चर्च रोड आहे, सिद्धिविनायक हॉलच्या समोरून चर्च रोड जातो, तो खाली पी एन टी कॉलनीकडे जातो.
श्रुती आंधळे, डॉक्टर सतीश आंधळे. संकेश्वर नगरमध्ये गेले सतरा वर्ष झाले आमचं क्लिनिक आहे आणि समाजकार्यासाठी नेहमीच आम्ही दोघंही असतो. सध्या राजूदादांचा हात डोक्यावर आहे, त्याच्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज सुद्धा इथे I checkup camp आणि ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे दरवर्षीप्रमाणे, आणि त्याबद्दल तुम्ही गर्दी बघू शकता. अजूनही दोन तीन वाजेपर्यंत त्यांचं हे चालू आहे, तर त्याच्यामुळे भरपूर पेशंट येतील अशी अपेक्षा आहे.
आणि शुभेच्छा द्या दादांना.
खरंच खूप खूप शुभेच्छा. बहिणी पण त्यांच्या पाठीशी सतत उभ्या असतात, याचा आम्हाला खूप अभिमान आहे.